त्याचे संरक्षण करा, बाकी काय
दो- दोन्ही बाजूने बोलू नका. एक आमच्या भावना समजताय, वरून त्याच्यावर काय टाकताय
माणसांचे नाही संरक्षण करता, तुम्ही त्याचे संरक्षण करा. एवढं
काय काय करायचं त्याच्यावर आता काय काय करायचं?
तुम्हाला
काय झाकायचं ते आम्ही बाजूला मागं बसा. बसा बिनधास्त.
त्यांना त्याचं संरक्षण
हा, करा करा करा, आमचं काय म्हणणं नाही.
आपल्या माणसांचं नाही करायचं.
तुम्ही बिनधास्त झाकण टाका बुवा, आमचं काही म्हणणं नाही. फक्त बिबट्या इथून हालू नका, कारण तुम्ही सोडताय, इथं नेऊन सोडताय, हे आम्हाला चांगलं माहिती झालेलं आहे.
एक मिनिट, एक मिनिट ऐका. आम्ही फॉरेस्टच्या वतीने नाही, आम्ही रानच रायफलच्या वतीने शासनाने आपल्याला आदेश ऐका, एक मिनिट, एक मिनिट शांततेत करा.
मग मारा ना गोळ्या.
गोळ्या मारण्याचा जो विषय नसतो तो. शासनाने आदेश काय दिला आपल्याला? त्याला पकडायचा प्रयत्न करा आणि तो जर नाही सापडला तर मारा. आता तो त्याच्यामध्ये सापडलेला आहे.
अहो, तसं पकडणारच नाही.
अहो, तो बिबट्या तसा घावणारच नाही तुम्हाला.
अहो साहेब, आपली मागणी काय आहे?
कसा घावन तो?
आपल्याला काय करायचंय? आपल्याला या ठिकाणी पूर्ण गाव हे बिबट्या मुक्त करायचंय.
अहो, ते ऊस- ऊसात घुसणार आहे का तुम्ही मारायला? ऊसात घुसणार आहे का तुम्ही?
काहीच होणार नाही.
ऊसात घुसणार आहे का बिबट्या ऊसात?
एक काम करा, जो घावला त्याला मारा.
काल माझ्या सासरवाडीपाशी माझ्या गावात जांबूत मध्ये गाव आहे.
ए, लांब थांबा
बिबट्या आहे का बिबट्या?
लांब थांबा एक दहा मिनिटं, तुम्ही लांब थांबा ना.
कोंबडी
हे कशासाठी आलेले आहे? तुम्ही लांब थांबा ना. बा- होय ना, मागं होय ना. बाजूला व्हा, त्याला काय दिसायचं? त्याला इजा होती. तुम्ही मागवा ना.
इकडे या.
तुम्ही मागवा. यांच्या भाषेत माणसाला यांना
गावाला सर्वात महत्वाचं आहे की हा एकच बिबट्या सापडला, इथं एकच बिबट्या आहे का?
नाही नाही, बाकीचं धरा ना मग.
इथं जवळजवळ पन्नास एक बिबट्या असतील.
बाकीचं धरा ना तुम्ही.
अहो, हो, जर तुम्ही आता जर गोंधळ केला, आता काहीपणा केला तर हे
तुम्ही माझं ऐका. सर, तुम्ही माझं ऐका, दोन मिनिटं ऐका, दोन मिनिटं ऐका. आमची पहिली घटना घडली, दुसरी घटना घडली, त्यावेळेस आठ बिबटे धरले, बरोबर? हे तर खरंय. आज कमीत कमी पन्नास साठ बिबटे असतील हे मान्य आहे. आठ बिबटे धरले, आठ बिबटे ठेवले कुठे तुम्ही?
हे सगळे माणिक डोल आहे.
कुठं माणिक डोला? इथं मंगरूळच्या बारिष्टात, इथं देवगावच्या बारिष्टात सोडले. व्हिडिओ शूटिंग आहे,
ऐकून घ्या.
व्हिडिओ शूटिंग आहे. डेट, टाइम, तारीख बिरीख सगळं देऊ का
आपल्याला माहित नाही.
आता ही आमची नवीन टीम आहे, ऐकून घ्या. तुम्ही एक काम करा, तुमच्यातलं ऐकून घ्या.
बरं का साहेब?
मग ह्या बिबट्याची नोंद करा.
ऐकून घ्या. नाही नाही, ऐकून घ्या.
ऐका.
आपण काय करू, ए, आपण काय करू, आता हा जो बिबट्या पकडलाय, तुमच्यातले ना एक दोन जण जे आहेत ज्याला याच्याबद्दल कळकळ आहे, या लोकांनी आमच्यामध्ये सामील व्हा. आपण काय करू, हा जो बिबट्या आहे याला आपण विशिष्ट मार्किंग करू. आता मार्किंग म्हणजे हा, नाही, मार्किंग म्हणजे त्याच्यात ती चिप्स वगैरे चिप्स वगैरे टाकते आणि तुम्हाला तो कळेल की तो कुठे आहे.
हा, हा, माणसं- मारा. बोल- बोल
आता हा पाहिला.
ऐका ना,
ऐका, ऐका. फायदा नाही, कोण ऐकणार नाही.
ऐका, ऐका, ऐका. त्याला ठासा.
काही गांभीर्य नाही. आज आले तुम्ही, काही गांभीर्य नाही. पकडला म्हणून आले तुम्ही, पकडला म्हणून आले तुम्ही.
आणि त्या दिवशी पकडलेला बिबट्या हा. तोच बिबट्या आहे. परत आमच्या उडायला आणलाय
मला एक सांग, याला ठासा, याला ठासा पहिला.
एक मिनिट, त्याच्यापासून सगळी साईडला हो, आपल्याला कायदा हातात घ्यायचा नाहीये आणि ज्या- जेणेकरून तो पिसळण असं आपल्याला दृश्य करायचं नाही. जर एक मिनिट, आणि जर वाघ याच्यातून निसटला तर तो आपल्यावरती अटॅक करणार आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे एक कळवळीची विनंती आहे अधिकाऱ्यांना, इथून येतपर्यंत आहे ना बाळा, तू पण पिंजऱ्याचा हात काढ.
टेम्पररी पिंजरा येतो.
ए, ओय, एक मिनिट, त्याला आपल्याला डावचायचं नाहीये.
नाजूक पिंजरा आहे बरं का, नाजूक पिंजरा
त्याच्यामुळे तुला पण आमची कळवळ बाळा, तुला पण माहितीये आमची कळवळ. तुमच्या संग मी पळते का नाही? रात्रून दिवस तुमच्या संग मी पळते का नाही? तुमचा अधिकारी सुद्धा तुमच्या संग पळत नाही. तुमच्या मागे त्या दिवशी उसात पकडून बकरं मी देऊन आज मी वाघाची प्रत्येक ठिकाणी पावलं तुम्हाला दाखवते का नाही दाखवीत? तुमचा अधिकारी एकही इथं येत नाहीये तुमच्या संग, पण मी ना कोणता अधिकारी नाही तरी मी एक सर्वसामान्य म्हणून तुमच्या जवळ येते. त्या दिवशी पण ऐका, त्या दिवशी तुम्ही काय म्हणले, ताई त्याला हल- हात लावू नका, आम्ही त्याला व्यवस्थित नेऊन ठेवितो. बरोबर, तुम्ही म्हणता तसं आम्ही वागलो. त्या दिवशी आज काहीच नाही, आज परत बळी गेलाय. उद्या मी बळीची परत वाट पाहणार का? मी उद्या एक मिनिट, मी पुन्हा उद्या बळीची वाट पाहणार आहे का? आज सांगितलेलं आहे त्याला शूट करायचं ना, त्यांचे अधिकारी येऊ दे तोपर्यंत त्याला हात लावू नका आणि पिसाळू पण नका.
बरोबर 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 बरोबर.
शांत राहा.
ताई म्हणतात त्याचं हे पालन करा सगळ्या सूचनांनी. हो हो.
नाही हे करणार. ते पण आहे ना, ते पण आहे ना, आणि ना आणि का नाही, ही पोरं ही पोरं आहे ना, मी म्हणल्याशिवाय पिंजऱ्याला हात लावणार नाही. ती माझी पोरं आहेत.
हो.
काय? आज माझी पोरं आहेत, जर त्यांना सांगितलं नोकरीवरून जातात ते आजही शेती करणारी पोरं आहेत.
हो वहिनी, हो रस्त्यावर बसा.
ए चला रस्त्यावर, ए चला रस्त्यावर.
हो.
हा, वा इकडे. डावचाळायचं नाही नाही तर जो डावचाळीन ना त्या भडव्याला मी पिंजऱ्यात टाकीन. जो डावचाळीन ना वाघाला त्या भडव्याला मी पिंजऱ्यात टाकीन. हो दादा, या इकडं.
इकडे येऊन बघा.
हो, बरोबर ताई.
अजिबात नाही.
बरोबर.
काय हो इकडे ए. ए. ए, ए, सगळे वा तिकडं.